पुस्तके समजूतदार आणि हट्टी असतात. निर्मिकानं घडवली सृष्टी, घडवले ग्रहतारे, जीवजंतू, अवकाश, आकाश, फळे फुले, झाडे झुडपे, वीज वारा आणि आवाज. आवाज स्वर होते, स्वर सारे क्षर होते. माणसानं स्वरांची लिपी केली आणि ते अक्षर झाले. अक्षरातून बनली पुस्तके. पुस्तकांनी कर्म दिले, जगण्याचे मर्म दिले. निर्मिकाने माणसाला शरीर दिले, पुस्तकाने माणसाला माणूसपण दिले. जेव्हा कोणी पुस्तक वाचत असतं तेव्हा खरं तर पुस्तकच त्याला वाचत असतं. त्याच्याही नकळत त्याला आईच्या मायेनं समजावत असतं. तुम्ही कधी नीट पहा, पुस्तकं वाचताना माणूस खूप सुंदर दिसतो, कारण त्यावेळी तो आतून उजळत असतो. वाचणारा प्रत्येक माणूस स्वतःच एक पुस्तक असतो. न वाचणारे फक्त शरीर, वाचणारा मस्तक असतो. वाचणारा बोलू लागला की झुळझुळ झरा वाहू लागतो. समष्टी मांड घालून पुढ्यात बसते, विचारांचा झळाळ उठू लागतो. समाज टिकून आहे तो वाचणाऱ्यांमुळे, संस्कृती टिकून आहे ती वाचणाऱ्यांमुळे आणि माणूस पण टिकून आहे ते वाचणाऱ्यांमुळे. पुस्तके भूक नाही भागवू शकत कोणाची, हे खरं आहे. पण कोणी उपाशी दिसला तर वाचणाराच देतो भाकर, हेही खरं आहे. पुस्तके शरीर नाही विचार जगवतात. पुस्तके घेणं नाही देणं शिकवतात. पुस्तकांना त्यांच्याही शरीराचा मोह नसतो. कधी जळती काडी धरा, पुस्तक कापरागत पेट घेतं, पुस्तकात आग असते. पुस्तकं कधी पाण्यात धरा, पुस्तक लोण्याचा गोळा होतो, त्यात मायेची ओल असते. पुस्तके वाळवी लागते याचं दुःख नाही करत, कारण विचारांना वाळवी लागत नसते हे त्यांना माहीत असतं. पुस्तके निर्जीव वाटतात, पण ती हसवतात, रडवतात, कोर कोर चंद्र घडावा तसा परिपूर्ण माणूस घडवतात. कधी पुस्तकाची पानं फडफडतात तेव्हा पंख फडफडल्याचा भास होतो आणि जीर्ण झालेलं पुस्तक दिसताच आजी दिसल्याचा भास होतो. समाजाला भाषा आणि ज्ञान देऊन ज्ञानदेव समाधी घेतात, तितक्याच सहज कार्य संपलं की पुस्तके रद्दीत जातात, नव्यांना जागा करून देतात. पुस्तके इतकी समजूतदार असतात. पुस्तके बोलत नाहीत, पण त्यांचा आवाज कणखर असतो. कितीही दाबलात तरी तो सर्वदूर पोहोचतो. पुस्तके इतिहास असतात, अस्मिता रुजवतात. पुस्तके वर्तमान असतात, भविष्य घडवतात.
गुलामाला गुलामीची जाणीव करून देतात. हुकुमशहाला जाब विचारत खचलेल्या पोटाशी घेतात. एक बंडखोर पुस्तक लाखोंचं जमाव जमवतं. सत्ता घाबरते, बंदीचा ठराव आणते, पण बंदी टाकली तरी पुस्तक बंद होत नाही. हुकुमशहा मरतो पण पुस्तक मरत नाही. पुस्तके इतकी हट्टी आणि चिवट असतात. म्हणून पुस्तक वाचणाऱ्यांनो, पुस्तकाचा येळकोट करा. पुस्तकेच घडवत राहतील समाज, संस्कृती, देव, देश, धर्म यावर विश्वास धरा. पुस्तके मस्तकी धरा आणि अवघा हल्लकल्लोळ करा.